नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण सातवी विज्ञानातील गती, बल आणि कार्य या धड्यावरील वीस अत्यंत उपयुक्त प्रश्न पाहणार आहोत. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर एका वाक्यात दिलेले आहेत, सोप्या भाषेत, परीक्षेपूर्वी एकदम उपयोगी. तर चला सुरुवात करूया.
प्रश्न पहिला, गती म्हणजे काय? एखाद्या वस्तूची स्थाने वेळेनुसार बदलणे म्हणजे गती होय. प्रश्न दुसरा, स्थिर वस्तू म्हणजे काय? जी वस्तू तिचे स्थान बदलत नाही ती स्थिर वस्तू होय. प्रश्न तिसरा, बल म्हणजे काय? एखाद्या वस्तूला ढकलण्याची किंवा ओढण्याची क्रिया म्हणजे बल. प्रश्न चौथा, बलामुळे काय होऊ शकते? बलामुळे वस्तू हलू शकते, थांबू शकते किंवा तिची दिशा बदलू शकते. प्रश्न पाचवा, बलाचे एकक काय आहे? बलाचे एकक न्यूटन एन आहे. प्रश्न सहावा, बलाचे प्रकार कोणते? बलाचे प्रकार संपर्क बल आणि संपर्करहित बल.
प्रश्न सातवा, गुरुत्वाकर्षण बल म्हणजे काय? पृथ्वीच्या केंद्राकडे वस्तूंना ओढणारे बल म्हणजे गुरुत्वाकर्षण बल. प्रश्न आठवा, घर्षण बल म्हणजे काय? एका वस्तूच्या दुसऱ्या वस्तूवर सरकण्यास विरुद्ध करणारे बल म्हणजे घर्षण बल. प्रश्न नववा, चुंबकीय बल म्हणजे काय? चुंबक जवळील लोखंड वस्तूंना ओढतो त्याला चुंबकीय बल म्हणतात. प्रश्न दहावा, स्थिर वस्तू हलवण्यासाठी काय आवश्यक आहे? स्थिर वस्तू हलवण्यासाठी बल आवश्यक असते. प्रश्न अकरावा, कार्य म्हणजे काय? बल लावल्यावर वस्तू हलली तर केलेली क्रिया काय मानली जाते? प्रश्न बारावा, कार्य होण्यासाठी कोणती अट आवश्यक आहे? बल लावल्यावर वस्तूचे स्थान बदलले पाहिजे. प्रश्न तेरावा, कार्याचे एकक काय आहे? कार्याचे एकक जूल आहे. प्रश्न चौदा, ऊर्जा म्हणजे काय? काम करण्याची क्षमता म्हणजे ऊर्जा. प्रश्न पंधरावा, यांत्रिक ऊर्जा म्हणजे काय? गती आणि स्थितीमुळे वस्तूत निर्माण होणारी ऊर्जा म्हणजे यांत्रिक ऊर्जा.
प्रश्न सोळावा, स्थितिज ऊर्जा म्हणजे काय? वस्तूच्या उंचीमुळे निर्माण झालेली ऊर्जा म्हणजे स्थितिज ऊर्जा.
प्रश्न सतरावा, गतिक ऊर्जा म्हणजे काय? हलणाऱ्या वस्तूत आलेली ऊर्जा म्हणजे गतिक ऊर्जा. प्रश्न अठरावा, उंचावरून वस्तू खाली का पडते? गुरुत्वाकर्षण बलामुळे वस्तू खाली पडते. प्रश्न एकोणीसवा, घर्षण बल उपयुक्त कधी ठरते? वस्तू घसरणे टाळण्यासाठी घर्षण बल उपयुक्त ठरते. प्रश्न वीसवा, आपण दार उघडतो तेव्हा कोणते बल वापरतो? आपण संपर्क बल वापरतो. या प्रश्नांचा सराव केल्यास परीक्षेत हमखास यश मिळेलच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तोपर्यंत शिकूया सोपे करून या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा म्हणजे नवीन व्हिडिओ मिस होणार नाही. धन्यवाद.